अरे भैया भैया आप लोग आप लोग निकलिए ना भैया, आप लोग थोड़ा बाहर जाइए सर, बाहर जाइए ना, उधर आप लोग बाहर जाइए।
सर सर रिक्वेस्ट, सर रिक्वेस्ट, सर रिक्वेस्ट बोल रहा हूँ
बस आपसे हाथ जोड़ रहा हूँ सर, अरे आप जाइए ना बाहर सर। भैया मेरा रिक्वेस्ट तो मान का बोला अरे आप देखो ना, आप भैया बात को मानो थोड़ा सा। सर आपको परेशान होने की कोई ज़रूरत नहीं है।
ते सोडून वरती शिफ्ट करत असताना ते प्लॅटफॉर्म जे होतं लाकडाचं, तर ते पडलं आणि त्याच्यामुळे ते चारही मजूर खाली सोळाव्या माळ्यावरून पडले डकमध्ये. त्याच्यामध्ये तीन जणांची डेथ झाली आहे आणि एक जखमी आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे.
तर ही कॉल कधी?
ते आज सकाळी घडलेलं आहे.
तर हे ज्यावेळी पडले त्यावेळी पोलिसांना किंवा बीएमसी फायर ब्रिगेडला कळवलं होते का कोणी कळवलं?
हा, नंतर त्यांनी पडल्यानंतर तात्काळ त्यांचं असं म्हणणं की आम्ही तात्काळ हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय ट्रीटमेंटसाठी त्यांना घेऊन गेले आणि नंतर त्यांनी पोलिसांना कळवलेलं आहे.
ठीक आहे सर, thank you.